देगलूर येथील उपजिल्हा रुग्णालयात एकोणतीस जुलै रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन अनेक तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत या आरोग्य शिबिरात लेझरद्वारे पहिल्यांदाच शस्त्रक्रिया देगलोर येथे दिनांक एकोणतीस जुलै रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे आयोजित मोफत आरोग्य शिबिर एकोणतीस जुलै सोमवार रोजी सकाळी दहा वाजता देगलूर येथील उपजिल्हा रुग्णालयात सुरू आहे या मोफत आरोग्य शिबिरात नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया लेझरद्वारे पाइल्स शस्त्रक्रिया छातीचे रोग दमा व मधुमेह तपासणे रूट कॅनल व दंत तपासणी त्वचा रोग तपासणी भव्य रक्तदान शिबिरही या मोफत आरोग्य शिबिरात घेण्यात येणार आहे या आरोग्य शिबिरासाठी डॉक्टर सौ स्मिता राम चिद्रावार डॉक्टर गुरुराज संतोष तम्मेवार डॉक्टर रविकांत गणपतराव सुरनर डॉक्टर सुधाकर तहाडे डॉक्टर पांडुरंग पावडे डॉक्टर अनिल थडके डॉक्टर संजय लाडके डॉक्टर पियुष तम्मेवार हे तज्ज्ञ डॉक्टर आरोग्य शिबिरास येणार आहेत आरोग्य शिबिरासाठी उपजिल्हा रुग्णालय देगलूरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नरेश देवणीकर डॉक्टर मुजीब अहमद डॉक्टर काझी यांचे विशेष सहकार्य असणार आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा वाढदिवस एक सामाजिक बांधिलकी जपत मोफत आरोग्य शिबिराच्या माध्यमातून साजरा व्हावा या हेतूने या आरोग्य शिबिराचे आयोजन भाजपाचे माजी जिल्हा चिटणीस दिगंबर रमेशराव कौरवार यांनी केले आहे तरी देगलूर व परिसरातील जनतेनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक दिगंबर रमेशराव कौरवार यांनी केले आहे ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या ताजा हालात न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाइक आणि शेअर आहे करा ताजा हालात न्यूज बीरो नमस्कार मी डॉक्टर नरेश देवडीकर अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय देखलून तर येत्या सोमवारी म्हणजे दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी उपजिल्हा रुग्णालय देखलून येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री मान्य श्री देवेंद्र फडणवीस साहेब व नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय माजी खासदार आपले लाडके नेतृत्व श्री प्रतापराव पाटील चिड कच आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याकडे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे आपले जे संयोजक आहेत श्री दिगंबर रमेशराव कोरवारजी आपल्या सोबत बसलेले आहेत तर सांगायचं तात्पर्य असं की येत्या एकोणतीस तारखेला आपल्याकडे मोफत आरोग्याचं शिबिर आयोजन केले आहे त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया जसं की नेत्र तपासणी आहे त्याच्यावरती शस्त्रक्रिया आहेत त्याचनंतर हार्मिया हायड्रोसिलॅपनी जे काही सर्जिकल प्रोसिजर आहेत त्यानंतर मोफत छातीचे दमाचे व मधुमेहाचे आजार अशा सगळ्या आजारांवरती आपल्याला तिथं तज्ञांमार्फत तपासणी केली जाणार आहे त्याचप्रमाणे त्वचा रोग तपासणी जे की फार रेअरले केलं जातं कुठल्याही आपल्याकडे त्वचा रोग तज्ज्ञांची पण अवेलेबिलिटी राहणार आहे त्याचप्रमाणे डेंटिस्ट आपल्याकडे विविध प्रकारच्या दातांचे आजार देखील आहेत त्याच्यावर पण तपासणी होणार आहे तर या अनुषंगाने मी देगलूरच्या सर्व जनतेना कळकळीची विनंती करतो की त्यांनी या मोफत शिबिराचा जरूर लाभ घ्यावा थँक्यू सो मच उपजिल्हा रुग्णालय एक शिविर का आयोजन किया गया है जिसमें तमाम लोगों की जांच जिसमें की जाएगी मुफ्त जांच की जाएगी जिसमें शुगर है डायबिटीज़ की बीमारी है और आँखों की बीमारी आँखों के ऑपरेशन है और जैसा कि हमने नया हाइड्रोसिल अपेंडिक्स ये जो ऐसे मर्ज हैं जो जिससे जो पेशेंट जूझते हैं उनके लिए ऑपरेशन के लिए तकलीफ होती है तो ये मुफ्त में ऑपरेशन अपने पास किया जाएगा इस कैंप की विशेषता मतलब कैंप तो अपने पास हमेशा होते हैं लेकिन इस कैंप के, के साथ साथ पेशेंट के सभी जांच की जाएगी और उसके साथ ऑपरेशन का पूरा उसका इंतजाम किया गया है जिसमें आँखों के चेकअप है और आँखों का ऑपरेशन है और जिल्द की बीमारी त्वचा रोग तज्ञ उसका ऑपरेशन है फिर उसके बाद आँखों की बीमारी के जो अपने सर्जरीज है हरनिया हाइड्रोसिल और ख़ास तौर पर अपने पास जो ऑपरेशन हमेशा होते हैं ये टाकों के ऑपरेशन होते हैं जो फैमिली प्लानिंग के इसमें अपने पास लेप्रोस्कोपिक सर्जरी है जिसमें दूरबीन से फैमिली प्लानिंग का जो ऑपरेशन है वो किया जाएगा जिसके माहिर है डॉक्टर स्मिता चिद्रावर मैडम वो इस कैंप में आने वाले हैं डॉक्टर गुरुराज तमजवार साहब है जो लेप्रोस्कोपिक सर्जन है जो लेप्रोस्कोपी से दूरबीन से इनका ऑपरेशन होगा और ये पहली बार इस टाइप का कैंप अपने पास किया जा रहा है तो तमाम लोगों से गुजारिश है इसके ज्यादा से ज्यादा इसका फायदा उठाए इसके आयोजक दिगंबर करवार साहब है और अपने आदरणीय मुख्यमंत्री साहब और फडणवीस साहब उप मुख्यमंत्री साहब महाराष्ट्र राज्य और उसके बाद अपने माजी खासदार प्रतापराव जी साहब इनके जन्मदिन के शुभ अवसर पर इस कैंप का आयोजन किया गया है तो हम तमाम लोगों को ये विनंती करते हैं कि आप इसका ज्यादा से ज्यादा फायदा उठाएं धन्यवाद